वैष्णवी हगवणे संपूर्ण कथा. शशांक हगवणे कॉलेजमध्ये असताना त्याचा जीव वैष्णवी अनिल कसपटे या मुलीवर जडला. दोघांमध्येही प्रेमसंबंध वाढले. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हा राष्ट्रवादी पक्षाचा माणूस होता, त्यामुळे रुबाबदार. याचं पूर्ण राजकारणी कुटुंब होतं. वैष्णवी देखील परिस्थितीने चांगल्या घरातली मुलगी होती. वैष्णवीचे वडील अनिल साहेबराव कसपटे हे विचारांनी तसेच परिस्थितीनेही खूप श्रीमंत व्यक्ती होते. त्यांचे मुलीवर जीवापाड प्रेम होते. वैष्णवीने शशांकबद्दल जेव्हा आपल्या वडिलांना सांगितलं आणि वडिलांनी जेव्हा शशांकची चौकशी केली तेव्हा त्यांनी आपल्या मुलीला समजावून सांगितलं, आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत, त्यामुळे तू त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असे मला वाटते. परंतु मुलगी वैष्णवी शशांकच्या प्रेमात वेडी होती. मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे, तिने स्पष्टपणे आपल्या वडिलांना व मामाला सांगितले. परंतु वडिलांनी तिचे न ऐकता तिला लग्नासाठी एक दोन स्थळे शोधली. परंतु शशांक हा वैष्णवीचे लग्न ज्या ठिकाणी जमेल त्या ठिकाणी फोन करून त्याच्याबद्दल आणि तिच्याबद्दल माहिती देत होता. त्यामुळे दोन्ही ठिकाणी तिचे लग्न मोडले. आपली तशीच आपल्या मुलीची बदनामी शशांक करतो आहे. नातेसंबंधामध्ये जर हे माहिती झालं तर आपली अजूनच जास्त बदनामी होईल असा विचार वैष्णवीचे वडील करू लागले. मुलगीसुद्धा हट्टाला पेटली होती. लग्न करेल तर शशांकसोबतच करेल म्हणू लागली. त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी तिने पळून जाण्याचाही प्रयत्न केला, परंतु आईवडिलांनी तिला थांबवले आणि तिच्या सुखासाठी मनात नसतानाही या आईवडिलांनी आपल्या वैष्णवीचे लग्न शशांकसोबत करण्याचे मान्य केले. दोघांच्याही कुटुंबाच्या संमतीने आता शशांक आणि वैष्णवीचा साखरपुडा झाला होता. दोघेही खूप जास्त खुश होते. साखरपुड्यानंतरच लग्नाची तारीख ठरली आणि लगेचच वैष्णवीच्या सासरच्या लोकांनी त्यांचे रंग दाखवायला सुरू केले. आम्ही राजकारणातील मोठी माणसं, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे. मोठे मोठे लोक मुलाच्या लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगलंच झालं पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील, म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न व्हायला हवं. कुठेतरी वैष्णवीच्या बापाला हे पटत नव्हतं, परंतु मुलीच्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी तिच्या सासरच्या लोकांच्या सगळ्या अटी एका मागोमाग मान्य केल्या. आणि 28 एप्रिल 2023 रोजी मोठ्या धूमधडाक्यात वैष्णवी आणि शशांक यांचं सुसगावमध्ये लग्न पार पडले. एवढेच नाही तर लग्नात तिच्या माहेरच्यांनी हुंडा म्हणून 51 तोळे सोने व चांदीची भांडी तसेच फॉर्च्युनर गाडीही दिली. स्वतःहून त्यांनी हे सगळं दिलं नाही तर त्यांच्यावर हे सगळं हुंड्याच्या स्वरूपात मागितलं गेलं. का तर आमची फॅमिली राजकारणी मोठी आहे, लोक काय म्हणतील आम्हाला, असे बोलून त्यांना भावनिक करत मागितलं गेलं. लग्नाचे 6 महिने वैष्णवी शशांकसोबत खूप सुखी होती. तिचा स्वभाव थोडासा घाबरट व शांत होता.
त्यामुळे नवरा काही सांगेल, काही म्हणेल ते सगळं ती ऐकायची. ती त्याच्या शब्दाच्या बाहेर जात नव्हती. परंतु नवरा सोडून घरातील सगळ्यांमध्ये थोडा थोडा बदल तिला जाणवायला लागला होता. म्हणून नणंद देखील वैष्णवीबद्दल चुगली करत, तिला त्रास देत. पण घरातली लाडकी असल्यामुळे तिच्या नंदेला कुणीच काहीच बोलत नव्हतं. 6च महिन्यानंतर गौरी गणपती आले आणि या सासरच्या लोकांनी वैष्णवीला तिच्या माहेरहून चांदीच्या गौरी मागायला सांगितले. वैष्णवीलाही हे पटत नव्हते. तिने विरोध केला, परंतु सासू सासरे यांच्या टोमण्याला कंटाळून तिने माहेरी गौरी मागितल्या. माहेरच्यांनीही मुलीला चांदीच्या गौरी करून दिल्या आणि आता प्रत्येक 1-2 महिन्यांनी वैष्णवी आपल्या माहेरी येत आणि कधी 1 लाख कधी 2 लाख पैसे बाबाकडे मागत. कधी ब्रँडेड लाखाचं घड्याळ तर कधी नवऱ्यासाठी महागडं गॉगल तर कधी 2 लाखाचा फोन मागत. तिच्या मागण्या हळूहळू ते पूर्ण करत होते. कुठेतरी वैष्णवी टेन्शनमध्ये जात होती. आपल्या माहेरी ती आपल्या नवऱ्याबद्दल, सासरच्या लोकांबद्दल सांगू लागली होती. ते लोक मला टॉर्चर करतात म्हणू लागली. तिच्या मामाला एकदा वैष्णवी बोलली, कदाचित शशांकसोबत लग्न करण्याचा माझा निर्णय चुकीचा होता मामा. मला आत्ताशी समजलं ती लोकं चांगली नाही. माझा निर्णय चुकला. लग्नाला 1 वर्ष झाले. वैष्णवीला दिवस गेले. परंतु वैष्णवीच्या चारित्र्यावर बहिणीचे ऐकून शशांकने संशय घेतला. हे मूल माझं नाही तो तिला म्हणू लागला. आता मात्र वैष्णवीला टेन्शन आलं. आपण ज्या नवऱ्यावर विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चारित्र्यावर संशय घेत आहे. सासू सासरे नणंद वाईट वागतात बोलतात याचं वाईट वाटत नाही, तर वाईट नवऱ्याचं वाटतं, जो अजूनही माझ्यावर विश्वास ठेवत नाही किंवा माझा नवरा माझा कधीच झाला नाही. वैष्णवीने खूप विचार करून त्या दिवशी विष घेऊन स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पण जेव्हा शशांकने वैष्णवीला असे पाहिले, त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत वैष्णवीला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. वैष्णवी त्या दिवशी वाचली. तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून आली. तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही. वैष्णवी आपल्या आईवडिलांसोबत माहेरी आली आणि आपल्या बापाला म्हणू लागली, माझी चूक झाली की मी त्यांच्यासोबत लग्न केलं, मी आता परत जाणार नाही. परंतु वैष्णवी गरोदर होती. तिच्या वडिलांना तिचा संसार वाचवायचा होता. आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, इतकं मोठं लग्न झालं आणि मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली मान झुकेल, सगळी इज्जत धुळीस मिळेल, सगळीकडे मला नावं ठेवली जातील, भाऊबंदांमध्ये माझी प्रतिष्ठा कमी होईल, माझी मुलगी तिचं पुढे कसं होईल. म्हणून त्या बापाने वैष्णवीला समजावलं, आपण तुझ्या लग्नावर खूप खर्च केलाय, आता तू गरोदर आहेस, बाळ झाल्यावर ते लोक नक्कीच बदलतील, असा विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस, शशांक तुझ्यावर खूप प्रेम करतो, असे समजावून वडिलांनी वैष्णवीला परत तिच्या सासरी पाठवले. सासू, नणंद आणि नवऱ्याचे पाय पकडत आपल्या मुलीला समजून घ्या, तिला इतके कळत नाही म्हणून सांगितले. पाय पकडत त्यांची माफी मागितली आणि परत धूमधडाक्यात डोहाळे जेवण केलं. त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी मुलीसाठी केलं. 9 महिन्यानंतर वैष्णवीने एका मुलाला जन्म दिला.
बाळ झाल्यावर मोठं बारसं घातलं गेलं. एखादा महिना वातावरण चांगलं होतं. सासू सासरे तिचे लाड करायला लागले की नणंद लगेचच सासूचे कान भरून तिला डोक्यावर बसवू नको असे म्हणत. वैष्णवी सगळ्यांचा त्रास सहन करत होती. इतके सारे नोकर होते तरीही वैष्णवीकडून घरात काम करून घेतले जायचे. एक वर्ष वैष्णवीला लग्न करून झालं होतं, पण तरीही तिच्या नवऱ्याने तिला तिच्या जावेसोबत बोलू दिलं नव्हतं. आपल्या भावाची बायको चांगली नाही, ती भांडखोर आहे असं तो म्हणत. शशांकने वैष्णवीला जावेपासून दूर ठेवले होते आणि वैष्णवीसुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटली नव्हती की बोललीही नव्हती. आता मात्र वैष्णवीला आपल्या जावेचा त्रास काय असेल ते समजू लागले. आपल्यासारखाच त्रास या लोकांनी तिला दिला असेल, म्हणूनच या लोकांपासून ती दूर राहते हे वैष्णवीला समजले. परंतु वैष्णवी त्यावर काही नवऱ्यासोबत बोलायला लागली की शशांक तिला मारायला सुरुवात करत असे. तू शांत राहा, आमच्या घरातील मॅटरमध्ये बोलू नकोस असं तो तिला म्हणाला. तो फक्त बायकोला ऑर्डर देत, माहेरून पैसे आणायला सांगत आणि वैष्णवीसुद्धा नवऱ्याने सांगितल्यावर माहेरून पैसे आणत. तिचा बापसुद्धा मुलीला त्रास नको म्हणून ती मागेन ते तिला घेऊन देत, कारण त्याला फक्त मुलीचा संसार सुखाने होताना पाहायचा होता. बाळ आता 6 महिन्यांचं झालं होतं. वैष्णवीचा त्रास मात्र काही कमी झाला नव्हता. बाळाकडे पाहून ती जगत होती, परंतु तिची नणंद सासू तिला त्रास देत होते. आमच्या घरातून निघून जा, आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो म्हणत होत्या. आणि त्यांची साथ शशांक देखील द्यायचा. तोही बायकोला टॉर्चर करायचा, तिच्या चारित्र्यावर वारंवार संशय घ्यायचा. सासराही काही कमी नव्हता, तोही या सगळ्यामध्ये वैष्णवीला रागवायचा, बोलायचा. आता मात्र हा त्रास तिला सहन होत नव्हता. बाबा, मला शशांकसोबत राहायचं नाही, ती म्हणत होती. परंतु तिचे वडील समाजाच्या भीतीला घाबरून तिला समजून सांगायचं काम करायचे. परंतु आता तेही वैष्णवीच्या सासरच्या मागण्यांना कंटाळले होते. त्यामुळे ते आपल्या मुलीला म्हणाले, आपण नक्कीच यावर काहीतरी निर्णय घेऊ, तू काही काळजी करू नकोस. आणि त्याच दिवशी शशांक आपल्या सासऱ्याकडे गेला आणि 2 कोटी रुपयांची मागणी केली. मला प्लॉट घ्यायचा आहे म्हणाला. तेव्हा आपल्याकडे इतके पैसे नाही, वैष्णवीचा बाप म्हणाला. आणि शशांक रागातच तिथून निघून गेला. आणि या गोष्टीचा राग तो वैष्णवीवर काढू लागला. तिला रोज मारू लागला, टॉर्चर करू लागला. वैष्णवी रडत होती. आपल्या मैत्रिणीला फोन करून आपण खूप मोठी चूक केली, शशांकसोबत लग्न केलं म्हणत होती. मोठ्यांचं ऐकून दुसरीकडे लग्न केलं असतं तर आज मी खूप सुखात असते असं म्हणत होती. फक्त बाळासाठी जगावं लागतं आहे असे बोलत होती. सासू सासऱ्यांपेक्षा नवऱ्याने समजून घेणं महत्त्वाचं असतं. माझा नवरा कधी माझा झालाच नाही म्हणून तिचे अश्रू गळत होते. तो आपल्यावर संशय घेतो असे देखील ती मैत्रिणीला सांगत होती. त्या दिवशी ती खूप डिप्रेशनमध्ये होती. असेच त्रास सहन करत दिवस चालले होते. त्या दिवशी तिच्यासोबत काय झालं कुणास ठाऊक, पण जेव्हा तिच्या रूमचा दरवाजा खोलला तेव्हा ती बेशुद्ध पडलेल्या अवस्थेत शशांकला दिसली. घाईतच शशांक आणि तिच्या कुटुंबाने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. शशांकने वैष्णवीच्या मामाला फोन करून वैष्णवीने गळफास घेतला म्हणून सांगितलं. मामा आणि वैष्णवीचे आईवडील घाईतच हॉस्पिटलला आले. डॉक्टरांनी वैष्णवीला मृत घोषित केलं होतं.
तेव्हाच त्या वडिलांना आपल्या मुलीच्या अंगावर मारलेले निशाण दिसले, जखमा दिसल्या, डोक्याला मारलेलं दिसलं आणि आपल्या मुलीने गळफास घेतला नसून तिचा या हगवणे परिवाराने खून केल्याचा आरोप या बापाने लावला. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला आणि त्यामुळे मुलीचा जीव गेला असा आरोप तिच्या आईवडिलांनी केला. बीजे हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार वैष्णवीचा मृत्यू गळ्याजवळ झालेल्या फासाने झाला आहे. तिच्या मृतदेहावर धारदार वस्तूने वार केलेल्या खूप साऱ्या जखमा देखील आढळून आल्या आहेत. हे सगळं बघून तिच्या वडिलांनी वैष्णवीचा नवरा, आईबाप आणि नणंद यांच्यावर मुलीचा खून केल्याचा आरोप लावला आहे. आणि पोलिसांनी वैष्णवीचा नवरा शशांक, आई आणि नणंद यांना ताब्यात घेतलं आहे. परंतु वैष्णवीचे सासरे अजूनही फरार आहेत. 16 मे 2025 रोजी ही घटना घडली आहे. या सगळ्यांच्या त्रासाला कंटाळून अखेर वैष्णवी देवाकडे गेली. परंतु तिचं 9 महिन्याचं बाळ या हगवणे कुटुंबाने तिच्या माहेरी न देता दुसऱ्याच व्यक्तीकडे दिलं. परंतु आम्हीच आमच्या मुलीला या लोकांचा त्रास सहन करून दिला, तिला समजावले, तिला नांदायला पाठवले आणि याचाच फायदा त्या लोकांनी घेतला. त्यांनी जे मागेल ते त्यांना वेळेवर पुरवलं आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मुलीला संपवलं. परंतु आता आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडेच राहावा, त्याचा सांभाळ आम्ही करू, असे रडून रडून वैष्णवीचा बाप म्हणत होता. वैष्णवीचं बाळ कुठे आहे याचा तपास लागत नव्हता. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचे 9 महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे तिच्या सासऱ्यांनी सोपवले होते, जे आता सुखरूपपणे वैष्णवीच्या आईवडिलांकडे सोपवण्यात आले आहे. आपली वैष्णवी आपल्याकडे परत आली असा आनंद तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. मुलगी गमावली, पण तिच्या मुलाला आपण सांभाळ देऊ, त्याचा सांभाळ करू, असे तिचे वडील म्हणत आहे. मित्रांनो, वैष्णवी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून होती. वैष्णवीच्या मृत्यूमुळे आता राज्यभरात खळबळ उडाली आहे. फरार आरोपींना लवकरात लवकर पकडावं आणि योग्य ती शिक्षा द्यावी ही विनंती वैष्णवीच्या कुटुंबाने केली आहे. वैष्णवीच्या सासूचं नाव लता राजेंद्र हगवणे आणि नंदेचं नाव करिश्मा राजेंद्र हगवणे असे आहे. हे तिघेही सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी असा पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे. परंतु त्यांना शिक्षा होईल का की नेहमीप्रमाणे ही केसही दाबली जाईल? परत एकदा हुंड्यासाठी एखाद्या मुलीचा बळी जाईल. खरंच वैष्णवीच्या गुन्हेगारांना काय शिक्षा व्हावी? तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. या घटनेवरून मुलींच्या बापाला एकच सांगू इच्छिते, तुम्ही आपल्या मुलीवर खूप प्रेम करता, परंतु मुलीच्या सासरच्या लोकांच्या मागण्यांना बळी पडू नका. त्यांनी जे मागितलं ते त्यांना लगेच देऊ नका. मुलीला त्रास होत असेल तर तिला लगेच आपल्या घरी घेऊन या आणि जे पैसे तिच्या सासरच्या लोकांना देतात त्याच पैशात तिला काहीतरी व्यवसाय टाकून द्या. तिला तिच्या पायांवर उभं करा. अशा लालची लोकांच्या हातात आपल्या मुलीला सोपवू नका. आणि मुलींनीसुद्धा मुलांच्या प्रेमात वेडे होऊन आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेऊ नका. नाहीतर अजून एका हुंड्याच्या छळाला बळी पडलेली नवीन वैष्णवी म्हणून तुमचाही नंबर पुढे लागू शकतो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.